नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत मालदीवच्या राजाला हैदरच्या सैन्याने कैद करून त्याचे डोळे काढले होते. आज या भारतामध्ये मालदीव आणि लक्षद्वीप याच्यावरून जी चर्चा चालू आहे, वरिष्ठ पातळीवरून मालदीवचा बायकॉट केला जातोय. हे नेमकं प्रकरण काय आहे? मालदीव नेमकं कुठं आहे, लक्षद्वीप कुठं आहे आणि याचं प्राचीनत्व काय, याचा इतिहास काय, अगदी थोडक्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तरी आपल्याला विनंती करण्यात येते की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानुसार आपण पाहिलं असेल की चार जानेवारी दोन हजार चोवीसला भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या लक्षद्वीपचा दौरा केला आणि दौरा केल्यानंतर तिथं असणाऱ्या समुद्र किनाऱ्यावर त्यांनी जो फिरतानाचा फोटो त्या ठिकाणी किंवा व्हिडिओ टाकला आणि त्याचबरोबर पाण्यामध्ये जाऊन ज्याला आपण स्क्युबा डायव्हिंग म्हणता येईल हेही टाकलं आणि तिथला निसर्गाचा फोटो टाकला. आणि त्यानंतर हा ज्यावेळेस त्यांच्या पेजवर गेला त्याच्यावरून जे मालदीव आहे बाजूचं, तर त्या मालदीवमधल्या तीन मंत्र्यांनी अतिशय गलिच्छ भाषेमध्ये या असणाऱ्या लक्षद्वीपचा किंवा त्या फोटोला त्यांनी त्याची टीका केलेली आहे. तर त्याच्यामध्ये या मालदीवमधले जे काही मंत्री होते मरियम शिउना, अब्दुल महजूद माजिद, मालशा शरीफ या तीन मंत्र्यांनी आक्षेपार्ह अशा प्रकारची टिप्पणी भारताच्या पंतप्रधानांच्या बाबतीत केली आणि त्यामुळं भारतामध्ये याच्यावर रणकंदन त्या ठिकाणी माजलं. अक्षय कुमार तेंडुलकर असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सोशल मीडियावर जो मालदीव आहे या मालदीवला आपण बंदी घालण्याची किंवा बायकॉट करण्याची भाषा, मालदीव बायकॉट मालदीव अशा प्रकारचा जो हॅशटॅग या देशामध्ये चालला आणि त्यामुळं पुन्हा आपण पाहिलं की हे जे काही प्रकरण होतं तो रोज टी व्हीला किंवा याच्यावर खूप त्या ठिकाणी गाजलेलं आपल्याला दिसतंय. मग हा नेमका प्रकार काय आहे? मग मालदीव नेमकं कोण, कुठलं प्रकार आहे, म्हणजे कुठं आहे? आणि त्याचबरोबर आपलं लक्षद्वीप ज्या ठिकाणी पंतप्रधानांनी हे जी काही फोटो वगैरे टाकले आपले किंवा व्हिडिओ टाकलेला आहे, तर याच्यावर चर्चा करत असताना दोन बाजू आपण घेऊया आणि मग बाकीचा इतिहास आपल्याला या ठिकाणी घेता येईल. तर त्यानुसार मालदीव आणि लक्षद्वीप खऱ्या अर्थानं ही जवळ असणारी बेटं आपल्या असणारे म्हणजे हिंदी महासागरामध्ये ज्याला आपण दक्षिण पश्चिमेच्या बाजूला पडणारी बेटं म्हणजे केरळच्या बाजूला, ज्यावेळेस आपल्या पुढं नकाशा समोर आपण पाहू शकता नकाशामध्ये की जो आपला शेवटचा जो भाग आहे भारताच्या नकाशातला जिथं केरळ आहे आणि केरळच्या बाजूला शेवटच्या टोकाला आपण जर गेलो तर एका बाजूला श्रीलंका आहे, त्याच्याच वरच्या बाजूला अंदमान निकोबार आहे आणि खाली पाठीमागं आपण बघितलं तर डाव्या साईडला आपल्याला दिसेल की तिथं लक्षद्वीप आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या खाली जाल तुम्ही तर हा मालदीव आहे याच्यामध्ये आपल्याला चर्चा जी मालदीवची करायला लागलो होतो, पुन्हा आपण लक्षद्वीप इथे येणारच आहोत. तर मालदीव म्हणजेच या मालदीव ह्या शब्दाचा अर्थ होतो माल म्हणजे माळा, हा मल्याळम शब्द आहे, आणि दीव म्हणजेच बेट. तर बेटांचे माळ त्याला आपण मालदीव हा शब्द त्या ठिकाणी रूढ झालेला आहे. तर त्यानुसार हे जे मालदीव आहे, <clears throat> मालदीव म्हणजेच हिंदी महासागरातील आशिया खंडातील सर्वात छोटा देश. म्हणजेच हे बेट जरी असलं तर अतिशय छोट्याशा प्रकारचं बेट आहे. आपण सहज या ठिकाणी म्हणतो अंदमान निकोबार, आपण मागे चर्चा केली होती अंदमान निकोबार हे दोन शब्द आपल्याला आठवतात, मात्र तिथं सातशे साडेसातशे बेट आहेत. तसं या ठिकाणी मालदीव आशिया खंडातला सर्वात छोटा देश जरी असला तरी सुद्धा त्या असणाऱ्या मालदीववर किंवा समुद्राच्या मधल्या बाजूला निळाशार समुद्र आणि त्याच्यामध्ये जे काही बेट आहेत तर त्या बेटांची संख्या सुद्धा एक दोन नाही तर अकराशे ब्याण्णव म्हणजे जवळपास बाराशे बेट आहेत. तर त्या बाराशे बेटामध्ये जवळपास एकशे सत्याऐंशीच बेट अशी आहेत की त्या ठिकाणी वस्ती आहे, बाकीची निर्जन अशा प्रकारची बेट आहे किंवा छोटी छोटी बेट आहेत. तर त्या असणाऱ्या एकशे सत्याऐंशी बेटामध्ये पुन्हा सव्वीस बेटा असं आहेत की तिथं पर्यटन होतं, ज्याला आपण कोरल म्हणतायत. समुद्राचे काही जीव किंवा समुद्रात त्या ठिकाणी असणारे सापडणारे विविध प्रकारच्या वनस्पती किंवा तिथं शंख शिंपले जे काय असतील तर कोरल ज्याला आपण म्हणता येईल, तर त्याच्यामुळं तिथं मोठ्या प्रमाणात पर्यटन त्या ठिकाणी होताना आपल्याला आढळून येत आहे. जर आपल्याला या मालदीवला जायचं असेल तर अतिशय सोपं, सुटकेस उचला आणि तुम्ही मालदीवला जाऊ शकता. बॅग भरली की लगेच निघालात. आपण कोचीला गेलो, केरळमधल्या कोचीला, आणि कोचीवरनं फक्त दोन तासामध्ये विमानाने आपण मालदीव या असणाऱ्या निसर्गरम्य वातावरणामध्ये जाऊ शकतो. दहा हजारच्या आसपास तिथं तिकीट आहे आणि विजा जो असेल ऑन अरायवल विजा, म्हणजे तिथं गेल्यानंतर काउंटरला तुम्ही कधीही जाऊन तिथली असणारी एक जशी प्रवेश फी असते तशी फाडून तुम्ही तिथं जाऊ शकता. तर हा जो मालदीव आहे, मालदीव अतिशय छोटा देश ज्याची लोकसंख्या नाममात्र चार लाख आहे. आता चार लाख लोकसंख्येमध्ये या मालदीवचा जर मुख्य व्यवसाय बघितला, पर्यटन आहे. ऐंशी टक्के उपजीविका ही पर्यटनावर चालते आणि त्याच्यामध्ये सुद्धा चार लाख लोकसंख्येमध्ये ज्यावेळेस आपण दोन हजार तेवीस आकडा काढला तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं की केवळ भारतीयांनी एक लाख एकसष्ट हजार सातशे एक्कावन्न भारतीयांनी मागच्या वर्षी भेट दिलेली आहे. त्यामुळं भारतीयांचं किती मोठं योगदान त्याच्यामध्ये आहे हेही त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय. आणि घड्याळ आपलं जे आहे तीस मिनिटं पाठीमागं त्या ठिकाणी आहे असं आपल्याला या मालदीवच्या बाबतीत म्हणता येईल. तर त्यानुसार मालदीवचं प्राचीनत्व ज्यावेळेस पाहतो तर तिथं सुद्धा बाकीचे जे काही पश्चिम आशियातले देश असतील आपले, तर याच्यामध्ये हिंदूंचा पगडा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चाललेला आपल्याला दिसतोय. खास करून जो तामिळचा चोल राजा आहे याची सत्ता आहे प्राचीन कालखंडामध्ये त्यामध्ये या मालदीवमध्ये होती आणि त्याच्यानंतर तिथं बौद्ध समाजाला किंवा बौद्ध धर्म त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पसरला. मात्र बाराव्या शतकापासून या मालदीवला पूर्णपणे हा जो देश असेल हा मुस्लिम झाला. त्यामुळे आज आपण पाहिलं असेल जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के जे मालदीवची लोक आहेत किंवा मालदीव आहे अठ्ठ्याण्णव टक्के हा तिथं मुस्लिम आहे. तरीसुद्धा जवळपास पंचवीस हजाराच्या आसपास आपले भारतीय लोक, सॉरी भारतीय म्हणण्यापेक्षा हिंदू लोक त्या ठिकाणी राहत आहेत, हेही आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर अशा रीतीनं म्हणजे प्राचीन कालखंडाचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर तिथं खास करून गुजरातची लोकं मोठ्या प्रमाणात आपल्याला बसलेली दिसून येतात. आणि त्यानंतर या मुस्लिमामध्ये ज्यावेळेस तिथं इंग्रजांचं आगमन झालं मुस्लिम राज्यकर्ते असताना, तर त्यावेळेला अठराव्या शतकामध्ये हा जो असणारा मालदीव इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला आणि इंग्रजांच्या ताब्यातून एकोणीसशे पासष्टला इंग्रजांच्या ताब्यातून तो स्वतंत्र झाला. आणि स्वतंत्र झाल्यानंतर योगायोगाची गोष्ट आपल्याला असे म्हणता येईल की या असणाऱ्या मालदीवच्या सार्वभौमत्वाला किंवा स्वतंत्र झाल्यानंतर पहिला देश भारत आहे की त्या भारताने त्याला मान्यता दिलेली होती. तर अशा वेळेला मग ही चर्चा का व्हावी, तर त्याचं कारण आहे पर्यटन. म्हणजे लक्षद्वीप आपण ज्यावेळेस पाहतो की मोदीजींनी एक प्रकारचं आपलं जे काही प्रमोट करण्याचा भाग होता या लक्षद्वीप बेटाला तो त्या ठिकाणी केला. त्याच्याही पाठीमागं काही कारण असं आहे असं आपल्याला दिसतंय. कारण मालदीव ज्यावेळेस तिथला राष्ट्राध्यक्ष निवडला जातो, खूप अशा प्रकारची मदत भारताची होते म्हणून राष्ट्राध्यक्ष ज्यावेळेस निवडला जातो तर पहिल्यांदा तो भारत भेटीला येत असतो. मात्र यावेळेला तिथला जो राष्ट्राध्यक्ष असेल तो राष्ट्राध्यक्ष हा वेगळ्या वर्णावर त्या ठिकाणी वळणावर जाताना दिसतोय आणि त्यामुळे सुद्धा हा इकडे नाही येता तो चीनला गेला आणि म्हणून अप्रत्यक्ष ही मोदीने त्याची खोड काढली असंही आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्यानुसार लक्षद्वीप लक्षद्वीप म्हणजे भारताच्या केंद्रशासित प्रदेशापैकी एक. लक्षद्वीप या अर्थाचा अर्थ होतो लक्ष म्हणजे लाख द्वीप समूह, ज्यावेळेला लक्षद्वीपांचा समूह त्याला आपण लक्षद्वीप असं म्हटलेलं आहे. आपल्या असणाऱ्या दक्षिण पश्चिमी तटावर असणारं अरबी सागरातला एक केंद्रशासित प्रदेश ज्याची राजधानी कावारत्ती म्हणून त्याची राजधानी आहे आणि याचं जे काय उच्च न्यायालय आहे केरळ या ठिकाणी. इथं सुद्धा आपण जर पाहिलं असेल तर याही असणाऱ्या छत्तीस बेटामध्ये हा जो बाय लक्षद्वीप अतिशय छोटाशा प्रकारचा भूभाग, छत्तीस बेटापैकी दहाच बेटावर तिथं मानवी वस्ती आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं की फक्त पाचच बेटावर तुम्हाला तिथं पर्यटन करता येतं. त्यामध्ये कावरत्ती बेट आहे, अगट्टी बेट असेल, बंगाराम बेट, कदम नावाचं बेट आहे आणि मिनिकोय नावाचं एक बेट आहे, तिथंच आपल्याला तिथं पर्यटन करता येतं. तर कोचीवरनं त्याला सुद्धा कोचीवरनं जावं लागतं. कोचीवरनं नव्वद मिनिटामध्ये तुम्ही या लक्षद्वीपला तिथं जाऊ शकता. आपल्याला असे वाटेल की हा जो लक्षद्वीप आहे कधी काळी हा जो काही लक्षद्वीप होता ही टिपू सुलतानच्या ताब्यामध्ये होता इंग्रजांच्या अगोदर, हेही आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आणि भारत स्वातंत्र्यानंतर तो आपल्याकडे आला. तर या असणाऱ्या इथं मल्याळम लोकांचा वर्चस्व आहे, म्हणजे केरळचं वर्चस्व आहे आणि लक्षद्वीप हा केंद्रशासित प्रदेश जरी असला तर त्याचं उच्च न्यायालय हे केरळ आहे, हाही भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तर अशा रीतीनं आपण जर दोन या असणाऱ्या देशाचा आपण सॉरी दोन भागाचा अभ्यास केला, अंदमान निकोबार असेल, लक्षद्वीप आहे, किंवा <clears throat> जो काही असणारा मालदीव असेल तर इथला संपूर्ण जो सागर आहे, समुद्र आहे, निळाशार समुद्र, अतिशय सुंदर अशा प्रकारचं पाणी. जिथं मी अंदमानसारखा समुद्र आपण पाहिला की आपण काय जाचा मालदीवला, त्याच्यापैकी तुम्ही त्याच्याऐवजी मालदीवच्या ऐवजी आपण जर अंदमानला गेलो तर त्याच्यापेक्षा कितीतरी सुंदर. जगातले अनेक समुद्र मी पाहिले, मात्र मा-, जो अंदमानचा समुद्र अतिशय चांगला आहे असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. लक्षद्वीपला आपण सुरक्षिततेच्या कारणामुळं लक्षद्वीपकडं आपलं लक्षच नाही असंही आपल्याला म्हणता येईल. कारण लक्षद्वीपमध्ये जरी तुम्हाला प्रवेश करायचा असेल त्याच्याकरता सुद्धा तुम्हाला आपल्याला परवानगी काढावी लागते आणि त्यामुळे सुद्धा कदाचित हा मागं पडलेला भाग असावा. आणि म्हणून कोचीवरनं अतिशय जवळ असताना सुद्धा लोक लक्षद्वीपला न जाता अंदमानला खूप मोठ्या प्रमाणात जातात, हेही या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर आता भविष्यामध्ये याच्यामध्ये या लक्षद्वीपमध्ये खूप फरक पडेल. कारण का की ज्यावेळेस आपण पाहिलं की मोदीवर टीका त्यावेळेस झाली, पंतप्रधानावर टीका झाली, मोदी म्हणण्यापेक्षा पंतप्रधानावर टीका झाली, आणि त्यावेळेस मात्र आपल्या भारतामध्ये बायकॉट ज्यावेळेस सुरू झाला तर आठ ते दहा हजार लोकांनी आपलं तात्काळ बुकिंग रद्द केलं. दीड हजार फ्लाईट त्या ठिकाणच्या कॅन्सल झाल्या. आणि काल ज्यावेळेस मी आकडेवारी पाहिली तर लक्षद्वीपमध्ये आठ ते दहा हजार नवीन बुकिंग त्या ठिकाणी झाल्या. त्यामुळं येत्या काळामध्ये जर सरकारनं तिथं ठरवलं तर हा जो लक्षद्वीप असेल, लक्षद्वीपचं पर्यटन फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढेल. समुद्रकिनारा अतिशय सुंदर लक्षद्वीपचा सुद्धा आहे, हे आपल्याला या ठिकाणी मुद्दा म्हणून नमूद करावं असं वाटतं. तर अशा रीतीने हे जे लक्षद्वीप असेल या लक्षद्वीपला सुद्धा एक भविष्य आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण ज्यावेळेस ही चर्चा व्हायला लागली तर लक्षद्वीपचे सुद्धा तिथं असणारे रिसॉर्टचे जे शेअर्स होते तर ते दोनशेचा शेअर तो दहा हजारला वीस हजारला त्या ठिकाणी गेला, तोही भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. मग याचा इतिहास पाहत असताना आज आपण पंतप्रधानावर टीका केली म्हणून आपण तिथल्या मंत्र्याला बडतर्फ केलं. मात्र ज्यावेळेस आपण अठराव्या शतकामध्ये जातो तर अठराव्या शतकामध्ये आपल्या भारतानं जे जे काही जगामध्ये अगोदर करून दाखवलं असं आपण म्हणतो, तर याच हैदर अलीनं ज्याचं राज्य म्हैसूरला होतं, ज्याचा कारभार जो होता टिपू सुलतानचा हा वडील सतराशे चाळीस ते सतराशे ब्याऐंशी हा कालावधी याचा राहिला, तर या असणाऱ्या हैदरच्या सैन्यानं मालदीवला जाऊन तिथल्या सुलतानाला अटक करून भारतात आणून त्याचे डोळे काढले होते. एक ज्वलंत अशा प्रकारचा इतिहास. त्यामुळे मालदीवनं लक्षात ठेवलं पाहिजे की भारताची ताकद काय. मग हा इतिहास नेमका काय किंवा ही घटना काय आहे, हा इतिहास ज्यावेळेस आपण पाहतो तर त्यावेळेला आपल्याला असं म्हणता येईल की जो मा हैदर अली आहे, हैदर अलीनं म्हैसूर या ठिकाणी राज्य निर्माण केल्यानंतर जो बाजूचा परिसर होता, म्हणजे इकडं बे बेळगावपर्यंतचा असणारा जो भाग असेल, विजापूरपर्यंतचा इकडं मधला भाग असेल आणि तिकडं थेट त्यानं तामिळनाडू असेल, केरळ आहे, त्याला आपण कोस्टल एरिया म्हणता येईल, याच्यावर फार आपलं अशा प्रकारचं मोठं अशा प्रकारचं वर्चस्व निर्माण केलं होतं. त्या हैदर अलीचं जे नाविक दल होतं, अतिशय भव्य अशा प्रकारचं नाविक दल होतं आणि म्हणून दोन युद्धामध्ये दोन युद्धामध्ये इंग्रजांना सुद्धा पाणी पाजण्याचं काम या हैदरनं केलं होतं. आणि त्यामुळं ज्यावेळेस त्या हैदर अलीचा जो तिथला जो परिसर होता किंवा एक एक राज्य त्या ज्यावेळेस जिंकून घ्यायला सुरुवात केली तर तशाच प्रकारे त्याच्याकडे सुद्धा एक कन्नूरचं राज्य आलं. कन्नूरला असणारा जो नायकाचं राज्य होतं तर तिथं अलीराजा नावाचा एक राजा तिथं कारभार करत होता. हा अलीराजाचाही इतिहास वेगळा आहे. अलीराजा म्हणजेच हा मुस्लिम आहे, मात्र कन्नूर हे नायकांचं संस्थान होतं. सुरुवातीला नायकांचं संस्थान बुडा लागल्यानंतर तिथल्या असणारी राजकन्या नायकांची खरं तर हिंदू आहे, तर त्यामुळं त्या हिंदू राजकन्येशी या असणाऱ्या अलीराजाचा विवाह झाला आणि हे राज्य त्यानंतर मुस्लिम झालं. कन्नूरचं म्हणजेच हे कन्नूर म्हणजेच केरळमधलं राज्य. तर हा अलीराजा नेमका कोण? तर अलीराजाचं ज्यावेळेस आपण वैशिष्ट्य पाहतो, कन्नूरच्या असणाऱ्या शासनाचं वैशिष्ट्य पाहतो, तर इथं मोपला समाजाचं वर्चस्व आहे. आज आपण केरळमध्ये गेलो तर मोपला हा विद्रोही समाज. तर हा मोपला समाज नेमका कुठला? तर अफगाणिस्तान परिसरातला जे मस्कत वगैरे आहे इथून हा समुद्रमार्गानं केरळ आलेला समाज आठव्या ते नवव्या शतकामध्ये या ठिकाणी आला आणि मलबार भागामध्ये तर ते स्थिरावलेला आहे. मोपला या शब्दाचा अर्थ होतो तामिळमध्ये तामपिल्ला किंवा दामाद, म्हणजेच यातला अलीराजा नावाचा राजा इथला दामाद झाला आणि म्हणून सुद्धा त्या मोपला असं म्हटलेलं आहे असं म्हणता येईल. नेहमी आपूची सवय असणारा हा मोपला समाज धर्मासाठी काही करणारा समाज, म्हणजे धर्माभिमानी आणि अतिशय क्रूर अशा प्रकारचा हा समाज ज्यावेळेस शत्रूला शिक्षा देण्याची वेळ येते तर त्यावेळेला अतिशय हालहाल करून मारण्याची पद्धत या मोपला समाजाची होती आणि त्याचा राजा म्हणजेच हा अलीराजा आहे. तर अशा या अलीराजानं ज्यावेळेस हैदर अली वाढायला लागला म्हैसूरचा, तर त्यानं त्याचं मांडलिकत्व स्वीकारलं आणि मांडलिकत्व स्वीकारल्यानंतर या हैदर अलीनं या अलीराजाला आपल्या असणाऱ्या नौदलाचं सरखेल केलं, म्हणजेच प्रमुख त्या ठिकाणी बनवलं आणि त्याला पूर्णपणे सूट देऊन टाकली. त्यामुळं पैसा उभा करून या अलीराजाने थोड्याच दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोदी बांधल्या, बंदरं त्या ठिकाणी बांधली आणि पूर्णपणे व्यापारामध्ये त्यानं अतिशय प्रगती त्या ठिकाणी करायला सुरुवात केली. आणि त्याच वेळेला त्याला वाटलं की आपण दर्यावर्दीमध्ये काहीतरी नवीन करूया आणि त्यानुसार कुठली तरी कुरापत काढून हा जो अलीराजा होता, अलीराजानं थेट ज्यावेळेस तो मालदीव आहे बाजूचं, तर मालदीवला भव्य अशा प्रकारचं नौदल त्या ठिकाणी घेऊन गेला आणि नौदल घेऊन जाऊन तिथं असणारा जो मालदीव आहे त्या मालदीवच्या राजावर त्यानं आक्रमण त्या ठिकाणी केलं. भव्य नौदलापुढं भारताच्या किंवा या जो अलीराजा आहे म्हणजेच हैदर अलीचं ज्याला आपण नौदल म्हणता येईल त्याच्यापुढे त्याचा काही इलाज त्या ठिकाणी चालला नाही. तिथं प्रचंड अशा प्रकारची मालदीवची लूट या अलीराजाने केली आणि त्यानंतर या असणाऱ्या मालदीवचा जो सुलतान आहे तर त्या सुलतानाचं नाव होतं मोहम्मद इमादुद्दीन तिसरा. याला अटक केली सतराशे बावन्न साली. त्याचे तिथंच डोळे त्या ठिकाणी काढण्यात आले आणि डोळे काढून त्याला भारतामध्ये या ठिकाणी हैदर अलीच्या पायावर त्या ठिकाणी त्यानं टाकलेलं आहे. वास्तविक पाहता ही घटना अतिशय वेगळ्या अशा प्रकारची घटना आहे. कारण का जे औरंगजेबाला जमलं नाही ते हैदर अलीनं करून दाखवलं असं याच्यामध्ये आपल्याला दिसतंय. मात्र हैदर अलीला या घटनेमुळं अतिशय दुःख त्या ठिकाणी झालेलं दिसतंय, कारण हैदर अलीनं या अलीराजाचा निषेध त्या ठिकाणी केला. अशा प्रकारे त्याला क्रूर शिक्षा त्या ठिकाणी ठोठावण्यात आली. त्याच्याबद्दल त्याचा निषेधच नुसता नाही केला तर या अलीराजाला त्यानं हैदर अलीनं आपल्या सैन्यातून किंवा त्या पदावरून त्या ठिकाणी काढून टाकलं. मात्र त्या कालखंडामध्ये <clears throat> जो एखादा राजा असेल तर एखाद्या राजानं एवढ्या मोठ्या असणाऱ्या मालदीवच्या राजाला अटक करावी आणि आज आपण म्हणतो की हॅशटॅग या ठिकाणी चाललेला आहे की बायकॉट त्या मालदीववर आपण टाकतो. भारताच्या विरोधात जी टिप्पणी केली, भारतीय संविधानिक असणारं जे पद आहे पंतप्रधानाचं पद, त्याच्यावर टिप्पणी केली. मात्र या मालदीवला इतिहास माहीत असला पाहिजे की हा असणारा आपल्या हैदर अलीचा एक सेनापती मालदीवमध्ये जातोय, तिथं असणाऱ्या सुलतानाच्या मुसक्या बांधतोय, तिथंच त्याचे डोळे फोडतोय आणि भारतामध्ये येऊन त्याला इथं अटक करून टाकतोय. या हमीदुद्दीनला सतराशे बावन्न साली अटक केल्यानंतर याच कैदेमध्ये तो किंवा भारतातल्या कैदेमध्ये तो ठार झालेला आहे किंवा त्याला मरण स्वीकारू लागले आहे. त्यामुळं भारताचा नाद काही करायची आवश्यकता नाही, कारण का आपल्याकडं जो डोळे रोखून पाहतोय तर त्याचे डोळे काढण्याची ताकद या भारतामध्ये आहे. हा संदेश सतराशे बावन्न साली हैदर अलीच्या सैन्याने या ठिकाणी दिला होता, याची आठवण या ठिकाणी येते. मात्र दुसऱ्या बाजूला मालदीवचं येत्या भविष्यामध्ये जे पर्यटन भारताकडून होणार आहे त्याच्यामध्ये मोठी घट त्या ठिकाणी होणार आहे. पिक्चरच्या खूप शूटिंग या ठिकाणी होतात, साहजिकच आहे. आपण पुन्हा एकदा सुविधा देऊन आपला लक्षद्वीप असेल किंवा अंदमान निकोबारचा पट्टा असेल आणि त्याचबरोबर महाराष्ट्रीय मराठी माणसाने सुद्धा आपल्यामध्ये प्रगती करण्याची गरज आहे. आपला सुद्धा जो जो काही पट्टा आहे कोकणातला तो सुद्धा गणपतीपुळे तारकर्ली असेल याला सुद्धा आपण अशाच प्रकारे पुढे आणलं पाहिजे, तरच आपला विकास त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळं भारताकडं डोळे रोखण्याची कुणी ताकद त्या ठिकाणी किंवा हिंमत करू नये, त्याची काय गय केली जात नाही, हेही या संदेश या असणाऱ्या इतिहासाच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा आणि आवडल्यास निश्चित शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार.